चला तर आपण आज बनवूया रव्याची कुरडई. तर मी इथं चार मोठे पेले भरून रवा घेतलेला आहे बारीक, तसेच एक किलो आहे हा रवा. त्याला आपल्याला भिजत ठेवायचा आहे. असं व्यवस्थित मिक्स करून आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आता हे दुसऱ्या दिवशी हे असं वरती आलंय, तर ते आपल्याला असं साईडला करून त्याचं पाणी काढून टाकायचं आहे. पूर्ण पाणी काढून टाकून आपल्याला आता त्याच्यामध्ये परत पाणी टाकून परत ठेवून द्यायचं आहे. हे परत आपल्याला आता दुसऱ्या दिवशी परत ते पाणी काढून परत भिजत ठेवायचं आहे. बघा खाली चीक दिसतोय, तर खाली चीक हलवायचं नाही, आपल्याला व्यवस्थित हळूच पाणी ओतून घ्यायचं आहे आणि परत पाणी टाकून आपल्याला भिजत ठेवायचं आहे. हे आपल्याला तीन दिवस ही प्रोसेस करायची आहे आणि चौथ्या दिवशी आपण आता हे पाणी काढून टाकणार आहोत आणि हे खाली चीक राहिलेला आहे. तर आपण आता हा चीक एक मोजून घेऊयात किती आहे ते. तर मी इथं मोठा बाउल घेतलेला आहे. एवढा बाउल भरून माझा चीक निघलेला आहे. तर मी इथं आता तो त्याच बाउलनी दोन बाउल मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. थोडंसं पाणी काढून ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये आता चवीपुरतं मीठ, तर आपल्याला एक लाटणं घ्यायचं आहे आणि चीक त्याच्यामध्ये ओतून सतत ढवळत राहायचं आहे. चीक खाली लागला नाही पाहिजे.
आपला चीक तयार व्हायला लागलाय. गॅस मोठा ठेवायचा आहे आपल्याला. हे आता आपला चीक व्हायला लागलाय. हे राहिलेलं पाणीसुद्धा मी त्याच्यामध्ये आता ओतलंय. चीक घट्ट वाटत आहे. अजून पाणी लागलं तर थोडंसं पाणी टाकले तरी चालेल. जास्त पण पाणी टाकू नका, नाहीतर मग चीक पातळ होईल. त्याला आपल्याला गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत, व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपला चीक झालेला आहे. आता आपण कुरड्या करूयात. अशाच पद्धतीने तुम्ही कुरड्या केल्यात तर अजिबात फसणार नाहीत. हे आता मी घरातच केले आहेत. मी ह्यांना दुसऱ्या दिवशी उन्हात ठेवणार आहे. फॅनखाली रात्रभर मी त्यांना सुकवलं आणि मग दुसऱ्या दिवशी बाहेर उन्हामध्ये सुकून घेतलेले आहेत. तुम्ही डायरेक्ट बाहेर उन्हामध्ये कुरड्या केल्या तरी चालतील. हे आपल्या कुरड्या आता सुकल्या आहेत चांगल्या. मी तुम्हाला आता कुरडई तळून दाखवते. ही बघा किती कुरडई फुलली आहे छान.
हे आपल्या कुरड्या आता तळून झालेल्या आहेत. केवढ्या छान फुगल्यात आहे बघा. तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी सोपी पद्धत आहे कुरड्या करायची. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.